श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आणि ते बाहेरची पोरं बिरं आहे, जुन्नर तालुक्यात नाही पाहिजे साहेब.
पोरं नाही.
पहिलंच सांगतोय.
अहो पण तुम्ही सिनियरला काय नका बाहेरून येऊन दडपशाही करायची का?
साहेब, ते आमचे सिनियर होते साहेब.
तुम्ही कोणी घेतला टोल नाका? कोणी घेतला?
नरसी शिवा गणेश साहेब, नरसी शिवा गणेश.
नरसिंह शिवा गणेश.
हो साहेब.
मग ते काय इथं काय गुंड पुरवायचं काम करतात का टोल नाक्यांना?
नाही, नाही आहे साहेब, तशी
मग काय करतात काय? नाही नाही, तेच सांगतो मग नक्की करतात काय ते?
इशारा आहे तुम्हाला, आता निवेदन पण आम्ही देतोय, इशारा देतोय. त्यामुळे ना इथून पुढे दादागिरी चालणार नाही.
साहेब, मी हे जे माहिती आहे साहेब, माझी एक मी पण
शेवटचा इशारा आहे तुम्हाला.
भाऊ, ही शिवजन्मभूमी आहे.
मी ही तुमची जे बोलले ही माहिती मी त्यांना देईन आणि जसं चालू आहे तसंच.
आधार कार्ड दाखवून सोडायचं, आधार कार्ड दाखवून सोडायचं.
नाही नाही, जसं चालू आहे म्हणजे हो, जसं चालू आहे म्हणजे
जे आता साहेब बोलले तसंच होतं.
म्हणजे काय?
आधार कार्ड दाखवून सोडायचं.
लेटर लावायला सांगायचं.
नाही, थांबा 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 थांबा. हो पाटील साहेब, कन्फ्युजन आहे. ते मगाशी म्हणाले ते 8 दिवस, आता तुम्ही विदाऊट
8 दिवस तर साहेब मला अवधी द्या साहेब.
नाही नाही, अवधी आता या क्षणापासून एकही स्थानिक
अवधी नाही. फोन लावा.
तोपर्यंत टोल
भरायचा नाही तर आताच टोल नाका फोडायला आम्हाला.
नाही नाही, दिवस मुदत द्या म्हणजे.
बंद करायला. आम्ही उकरून टाकू जेसीबी, सगळंच काढून टाकू आम्ही. काय व्हायचे गुन्हे दाखल होते आमच्यावर, लक्षात घ्या.
आणि तिथून पुढे कंटिन्यू फ्रीज ठेवायचे.
आता या क्षणापासून एकाही स्थानिक नागरिकाचा एकही रुपया घ्यायचा नाही. सांगा तुमच्या कर्मचाऱ्यांना.
बोलवा त्यांना.
सांगा लगेच तुमच्या कर्मचाऱ्यांना.
बोलून घ्या त्यांना इथं.
लगेच बोलवा इथं.
बोलून घ्या त्यांना.
त्यांना इकडे बोलव सर.
हा, त्यांना इकडे बोलवा त्या सगळ्यांना.
सगळे बोलवा.
त्याच्यातले पण बोलू. हा, मॅडमला बोलवा.
या टोल नाक्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच अशा स्थानिकांच्या तक्रारी आहेत.
हो.
तर तुम्ही आता पुन्हा 350, किती रुपये? 350 ना?
350.
350.
50.
350 रुपये.
छोट्या गाड्यांना आणि मोठ्या 6,000 रुपये.
350 रुपये मोठ्या गाड्यांना.
6.5, 6 6 575.
मोठ्या गाड्यांना 6,000 रुपये आणि स्थानिकांना 350, म्हणजे ह्याच्या गाडी छोट्या गाड्यांना.
हो, कार.
अशा पद्धतीने चालू आहे. आता तुम्ही किती दिवस झाले चालू केलं हे सगळं?
साहेब, 15 तारखेपासून.
15 तारीख, म्हणजे आज तारीख 1, म्हणजे 15 दिवस झाले.
हो साहेब.
तुम्ही चालू केलं. स्थानिकांचे अनेक फोन आले मला.
हो.
स्थानिकांच्या तक्रारी आल्यात. हे सगळेच आम्ही जुन्नर तालुक्यातले स्थानिक रहिवासी सगळे. हे जे टोलनाके चालू झाले होते पूर्वीच्या काळामध्ये, हे म्हणजे स्थानिकांना फ्री म्हणून चालू झाले होते.
हो.
स्थानिकांनी आधार कार्ड दाखवायचं, त्यानंतर ते फ्री, अशा पद्धतीने चालू झाले टोल नाके होते. त्यामुळे स्थानिक लोकांनी विरोध केला नव्हता. पण आता अशा पद्धतीने तुम्ही जर 350 रुपये घेऊन जर चालू केलं आणि मोठ्या गाड्यांना 6,000 रुपये घेऊन चालू केलं तर स्थानिक रस्त्यावर येणार, जनक्षोभ होणार, आंदोलन होणार आणि हा टोल नाका फुटला जाणार, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला पण तुमचं चंबू गावाला आवरून अरे कुठं कुठून आले म्हणले तुम्ही? नागपूरला जावं लागलं, लक्षात. त्यामुळे अशा पद्धतीचा विषय आहे. आणि हे जर आम्ही तुम्हाला आता इशारा देतोय की तुम्ही चर्चा वगैरे 8 दिवसांनी सांगतोय, सगळं बंद करा. तुम्हाला मनसे स्टाईल माहिती नाही. टोल नाक्याचा कुठलाही विषय असो जुन्नर तालुक्यात आम्ही सर्व सर्व पदाधिकारी आता या ठिकाणी सर्व पदाधिकारीच नाही, बरेच मला वाटतं या ठिकाणी जीप चालक मालक संघटना पण आले आहे, सर्व ट्रक चालक मालक संघटना आलेले आहे. आम्ही इथं जवळपास आहे ना 200-400 पदाधिकारी कार्यकर्ते घेऊन येणार होतो, पण आता अचानक फोन आले आम्हाला, यांना पाठिंबा द्यायचा मी आलो. त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांना फोन केले, 10-15 जण लगेच आले तातडीने, 10 मिनिटं झाले.
पाटील साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही 8 दिवसासाठी बंद ठेवतोय, तर तुमची भूमिका काय? फक्त 8 दिवस तर पुढे काय?
8 दिवस नाही, त्यांना ते कसे इशारे ते आता आम्ही करतो पाहतो नाही वाणी साहेब. आता आता काय माहिती का, त्यांना आपण आता पुन्हा सांगतोय का टोल नाका पूर्वीच्या काळात जसा होता, म्हणजे कसं आधार कार्ड जे काही जुन्नर तालुका रहिवासी आधार कार्ड दाखवलं तर सोडायचं, त्याच पद्धतीने चालू राहिलं पाहिजे. आणि तुम्ही ना जुन्नर तालुक्याच्या नागरिकांसाठी सेपरेट लेन चालू करा, सेपरेट लेन, हो वेगळी.
वेगळी वेगळी मग त्याच लाईनला
आणि हे जर नाही झालं तर मी स्वतः हा टोल नाका फोडणार. तुम्ही 8 दिवस म्हटले ना, मी तुम्हाला पुन्हा जर मला दिसलं ना की जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना तुम्ही त्रास दिलाय, 350 रुपये आकारणी झाली काय वगैरे जर विषय झाले, अनेक तक्रारी आले साहेब माझ्याकडे.
बरोबर.
आता परवाच एक फोन, परवाच एक महेश डुंबरेचा फोन आला मला उतरून, अनेक फोन, एवढ्या 4 दिवसात मला वाटतं मला 20-25 कॉल आले असते आणि सर्व लोक इथे यायला तयार होते.
हा बोल ना.
पण आता अचानक येणं झालं आणि अचानक कळलं का हे सर्व लोक आलेत पाठिंबा द्यायला, मी इथं आलो होतो. परंतु आता पुढच्या वेळेस येणार ना तर सर्व संपूर्ण नागरिक, संपूर्ण पदाधिकारी, मनसेचे कार्यकर्ते सर्वांनाच घेऊन येणार.
पाटील साहेब, अनेक राजकीय पुढारी ओपनिंग करून देतात, नंतर मात्र एक्झिट होतात. मकरंद पाटेंची भूमिका या संदर्भात काय आहे?
मकरंद पाटेंची आता मी म्हणतो माझी जी भूमिका आहे ना साहेब, मला तुम्ही एक दाखवा माहिती तालुक्यात प्रत्येक आंदोलनामध्ये काही ना काहीतरी आम्ही रिप्लाय दिलेला आहे. जन आंदोलनासाठी रस्त्यावर जाऊ आम्ही, आमची सत्ता रस्त्यावर.
इथं जर कंपनीनं कंटिन्यू जुन्नर तालुका टोल फ्री केला नाही तर मनसेची भूमिका काय राहील?
कंपनीने टोल फ्री केला नाही तर मी आज यांना सांगितले, आता मी स्वतः हा टोल फोडणार, 200-400 कार्यकर्ते राहणार आणि हा टोल नाका कायमचा बंद करून टाकणार. लक्षात घ्या, या जुन्नर तालुक्यामध्ये जे काही रहिवासी आता आहेत यांना हा त्रासच आहे साहेबा, कारण 350 रुपये त्यांनी भरायला लावलेत आता. प्रत्येक काय होतं, मॅनेजमेंट येते, मॅनेजमेंट सांगते, प्रत्येक वर्षी मॅनेजमेंट बदलते, मॅनेजमेंट आली का मॅनेजमेंट सांगते. त्यामुळे आता ते जे कोणी व्यवस्थापक आहे त्यांना माझं पुन्हा एकदा सांगणं आहे की जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना त्रास देऊ नका. जुन्नर ही जी शिवभूमी आहे जुन्नर, जी म्हणजे शांत आहे आम्ही सध्या, परंतु एकदा रस्त्यावर उतरलो तर आम्ही सोडत नाही आणि त्याच्यात आम्ही महाराष्ट्र नोंदणी मनसे नाही लक्षात.
त्यामुळं एक लक्षात घ्या, तुम्ही हे जे म्हणता ना 8 दिवसांनी आम्ही सांगू, वरिष्ठांना विचार करून सांगू, या गोष्टी करू नका. आम्ही सर्व रस्त्यावरचे मंडळी आहोत. यांना म्हणजे जुन्नरच्या स्थानिक नागरिकांना कुठलाही टोल या ठिकाणी साहेब आम्ही भरणारच नाही.
तर तुमचे वरिष्ठ कोण आहेत त्यांना जरा नंबर द्या किंवा बोलून घ्या.
काल ना त्यांचे जे वरिष्ठ आहेत ना ते कोण, त्यांनी गुंड आणले होते, पोरं होती, 10-15 पोरं
करतो पाहतो.
भाऊ, यांची गुंड आणून जर काय करत असाल तर आम्ही शांत बसणार आहे.
होते, त्यांनी वसूल केली.
त्यांना फोन लावा,
सिनियर होते साहेब,
फोन लाव त्यांना, बोलून घ्या.
फोन लावा त्यांना.
सिनियर होते
काल दडपशाही कोणी केली?
कोणी असतील ना, हे बघा, गुंड आणून जर इथं करत असाल तर मग
लतीफ साहेब होते.
यांनी काल या ठिकाणी भाऊ
आम्ही सोडणार नाही, लक्षात घ्या.
काल
यांनी बाहेरून पोर आणली, नगरवरून पोर आणली यांनी, आणि इथं स्थानिकांचा आवाज थांबवायचा प्रयत्न केलाय.
तुम्हाला जर धिंगाणा बघायचा असेल रस्त्यावर
काल आळे फाट्यावरून
यांनी
तर लक्षात घ्या,
ऐका ना, काल आळे फाट्यावरून जाताना एक तास
स्थानिकांना केस करू म्हणले, म्हणले का नाही तुम्ही? थांबा एक मिनिट भाऊ, कोण म्हणलं
मी नाही बोललो साहेब, मी
गाडी माझी
काल? कोण म्हणलं केस करू?
एक तास
माझी तब्येत स्वतः
जाऊ देत नव्हते मला. मला म्हणे पैसेच भरा,
स्थानिकांवरती केस करू कोण म्हणलं?
आमचे पदाधिकारी आहेत, लक्षात घ्या, पूर्वेश भाऊ भाटे यांची गाडी थांबवली होती एक तास.
पहिले पैसे भरा. आणि आम्ही पदाधिकारी असून आम्हाला जर ही भाषा वापरतात तर सर्वसामान्यांना हे लोक काय त्रास देत असतील? आणि टोल आमच्या ह्या
अहो यांनी काल ना नगरवरून पोर आणल्यात इथे स्थानिकांना मारहाण करायला.
नगरून पोरं आणता,
नगरवरून आली स्थानिक
माझी तब्येत स्वतः खराब आहे, मी
तुम्हाला बघायची का पोरं?
टोल नाक्यावरती स्थानिक पोरं कामाला होती का नव्हती?
बघायची का पोरं? बघायची का तुम्हाला?
नाही नाही, टोल नाक्यावरती स्थानिक पोरं कामाला आहे का नाही?
साहेब मी काल नव्हतो साहेब.
बाहेरून पोरं आणायची कामाची गरज काय?
साहेब मी इथला नाही आहे साहेब, मी नागपूरचा आहे.
काल पोरं कुठून आणली होती?
बाहेरून पोरं आणायची काय कारण आहे
या
इथे टोल नाक्यावरती
सांगा मला.
नाही, ते आमचे अधिकारी होते साहेब.
कामगार पोरं असतील ना,
आणि आम्ही काय म्हणतोय, आमचा हक्क मागतोय आम्ही, लक्षात घ्या.
पाटेसाहेब
बरोबर साहेब.
जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांनी, जुन्नर तालुक्यातल्या
तुम्ही मारायला पोरं आणता का बाहेरून? स्थानिकांना मारायचं का तुम्हाला?
साहेब माझी तब्येत स्वतः खराब आहे साहेब.
जुन्नर तालुक्यातील नागरिकांना तुम्हाला मारहाण करायची का?
15-20 पोरं होते काल.
तुम्हाला करायचंय काय नक्की? तुम्ही टोल वसुली करायला या ठिकाणी आलेत का मारामारी करायला आलेत?
माझी स्वतः
तुम्ही नगरवरून बाहेरून पोरं कशी आणली?
साहेब माझी स्वतः तब्येत खराब आहे साहेब, मी स्वतः दवाखान्यात गेलो.
मी काय म्हणतोय, इथं स्थानिक पोरं कामाला आहेत, तुम्ही पगार कोणाला देताय?
तुमची तब्येत त्यांना फोन लावा, कोणी पोर आणली ती लक्षात घ्या, फोन लावा त्यांना.
तुम्ही पगार कोणाला देताय? स्थानिकांना देताय ना? नगरवरून इथं जुन्नर तालुक्याच्या लोकांना मारा पोरं आणता का
साहेब मी नाही केलं
कोण मालक असतील
तुम्ही? इथं स्थानिकांना काल काय बोलले?
साहेब, माझे सिनियर होते
केस करतो तुमच्यावरती.
साहेब, मी स्वतः दवाखान्यात होतो साहेब.
म्हणजे आमच्या इथं यायचं, तुम्ही इथं टोल वसूल करायचा, आमच्यावर केस दाखल करायची का?
तुम्ही त्यांना निरोप द्या, कोण आहे ते लक्षात घ्या.
मनसे सहन करणार नाही. मनसे पोरांना पण चोप दिली आणि टोल पण फोडून टाकीन.
मी पण मनसेचा कार्यकर्ता आहे साहेब.
तुम्हाला पोरं बघायचे असेल ना, तुम्ही कार्यकर्ता आहे ना, तुम्ही आहेत ना, तुम्हाला माहिती आहे ना स्टाईल आमची.
अहो असे प्रत्येक हा
हॅलो, मी पण आहे साहेब
आम्ही
कोण आहे, कोण आहे मॅनेजर, कोण आहे तुमचे, कोण आहे,
कार्यकर्ता. हे लतीफ साहेब आहे, GM आहे
हा ते बोलून घ्या इथं
काय नाव त्यांचं, कुठले
लतीफ साहेब, लतीफ शेख
नंबर द्या, नंबर द्या.
आहेत ते?
नागपूरचेच आहे.
हा, फोन लावा त्यांना.
मित्र, इथं आपली स्थानिक पोरं कामाला आहे का नाही टोल नाक्यावरती सगळी, बरोबर आहे का नाही?
नंबर घ्या साहेब,
यांनी काल बाहेरून पोरं आणली होती का नव्हती?
20
70 79
लालू शेठ यांनी काल बाहेरून पोरं आणली होती का नव्हती?
79 हा हा 48.
22 22 48.
काय नाव? लतीफ, लतीफ शेख.
लतीफ शेख साहेब. माझी स्वतः तब्येत खराब आहे साहेब, मी स्वतः अधिकारी आहे आता मनसेचा,
असं तुम्हाला
अहो तुम्ही तालुक्यातल्या लोकांची तब्येती खराब करून राहिले.
विदर्भाचा विदर्भाचा मी स्वतः हो साहेब, अधिकारी आहो साहेब मनसेचा.
तुम्हाला डॉक्टर काय आम्ही नेऊ, हे इथला प्रश्न सुटला पाहिजे.
मी असं नाही करणार साहेब, मी पण सैनिक आहो साहेब मनसे.
शेवटी आम्हाला माणूस
अहो असे सगळेच म्हणतात ना.
नाही नाही
बघा आता,
हे बघा, फोन त्यांचा उचलत नाही, फोन बंद येतोय त्यांचा, लक्षात घ्या.
काल वेगळे होते, हे नव्हते काल बरं का, काल हे नव्हते, हे दुसरे होते.
हे बघा, मी नव्हतो साहेब, हे बघा माझी स्वतः तब्येत खराब आहे, माझी स्वतः तब्येत खराब आहे.
अहो रोज कोणतरी वेगळा येणार.
त्यांचा फोन उचलला, तुमचा फोन उचललाय ना, फोन लावा त्यांना.
नाही नाही ना, उचलत नाही ना.
दुसरं कोण नेक्स्ट
काल कोण होते जाडगिरी बोर्टले ते कोण होते?
1.5 तासामध्ये.
लतीफ शेख.
11 वाजता आंदोलन झाले, आता वाजले किती बघा, यांना 1.5 तास झालं नाही.
साहेब, आता यांचे पैसे कटले ना साहेब, मी स्वतः पैसे दिले.
साहेब, कटले नाही, एक लक्षात घ्या. हे बघा, स्थानिकांचं तुम्ही सांगा, आळे फाट्याचं भाडं किती?
ऐका ना तुम्ही.
आळे फाट्याचं जायला समजा 150 गेले आणि यायला 150 गेले, तर काय उपयोग आहे त्याचा? भाडं जाते त्याच्यामध्ये.
डिझेल पेट्रोल वेगळं.
साहेब, फोन लागतोय का बघा ना.
तुम्ही अधिकारी आहे ना?
फोन लावा.
तुम्ही अधिकारी आहे. हा टोल नाका कोणच्या अंतर्गत आहे? NHAIचा आहे.
NHI.
सगळे टोल नाके कशा अंतर्गत आहेत? चाळकवाडी कोणच्या अंतर्गत आहे?
NHI.
संगमनेरला महिन्याला पास आहे का?
त्याला का नाही पास?
संगमनेरला महिन्याला पास आहे का?
नाही, एवढ्या लांब जाऊ द्या.
आता साहेब, मी तर इथला नाही हो साहेब.
अहो, काय बोलता तुम्ही? अधिकारी आहे ना? अधिकाऱ्याला NHAIच माहित नाही का?
सगळ्यात मोठं काय
लागला फोन लागला.
अधिकाऱ्याला तुम्ही NHAIचे अधिकारी असून तुम्हाला NHAI बद्दलच माहित नाही.
हे सगळं आता माझ्यावर आहे.
फोन उचलत नाहीये, हे बघा.
आज तुम्ही हे म्हणलं तुमच्यावर जाणार.
ठीक आहे ना साहेब.
इथला चार्ज कोणच्याकडे आहे?
तुम्हाला आम्ही इशारा दिलेला आहे.
आज जर इथं काय झालं, हा टोल नाका फुटला, येणार कोणच्यावरती?
माझ्यावर येणार.
मग आज तुम्हीच बोलायचं.
हो.
अधिकारी नाहीये ना इथं. अधिकारी आल्यावर अधिकारी बोलतील.
हे बघा, नागपूरचे जे क्राईम आहे ना, तुम्ही जुन्नर तालुक्यात दाखवू नका. ही शिवभूमी आहे.
साहेब, मी त्याच्यातला नाही हो साहेब. मी सभ्य व्यक्ती आहो साहेब.
आम्ही सांगतोय, बाहेरची पोरं बिरं आणून जर काय करत असाल
साहेब, मी सभ्य व्यक्ती आहो साहेब. मी त्या विषयातला नाही आहो साहेब.
लक्षात खबरदार, तुम्हाला आजच सांगतोय.
त्या साहेबांना माहित आहे मी काही वेळ बोललो साहेब तर
तुम्ही आम्ही बघा.
किती गुन्हे दाखल बघा, आमच्यावरती सामाजिक कारणात अनेक गुन्हे दाखल आहेत. अजून उद्या काय फरक पडत नाही.
आपण
इथं नेमकं काय ठरलं आणि टोल चालकांनी तुम्हाला काय शब्द दिला?
त्यांनी आता त्यांना सांगितलं होतं, स्थानिक जे लोक आहेत आपले स्थानिक रहिवासी, त्यांना पूर्वीप्रमाणे आधार कार्डनी सोडत होते, तशा पद्धतीने तुम्ही चालू ठेवा, अन्यथा हा टोल नाका आम्ही ठेवणार नाही, हा आम्ही फोडून टाकू, हा इथून रस्त्यावरूनच काढून टाकू, असा आम्ही त्यांना इशारा दिलाय. आता त्याच्यावर त्यांनी आम्हाला सांगितलंय काय ते पुन्हा एकदा तेच सांगतील काय सांगितलंय त्यांनी.
सर, काय ठरलं?
हो, जसं आहे तसंच चालू राहील आधार कार्ड.
जसं आहे तसं म्हणजे?
जे साहेब बोलले आधार कार्डवर जाणार हो, मी सांगत आहे, आधार कार्डवर आधार कार्ड दाखवायचे.
नाही, तुम्ही सांगा काय ते. जुन्नर तालुक्यातील
जुन्नर तालुक्याचं पण ते आधार कार्ड असणं आवश्यक आहे.
हो, प्रश्नच नाही.
हा.
जुन्नर तालुक्यातील ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याला फ्री.
ग्रामस्थांसाठी तो टोल फ्री राहणार.
किती दिवसांसाठी?
नाही, जे पूर्वीसारखं चालू आहे ते पूर्वी हो.
कायमस्वरूपी? ऐकलं का सगळ्यांनी?
तुम्ही इथे स्थानिक कर्मचारी आहात, तुम्ही जास्त टोलवर लक्षात घ्या, आता तुम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला काही बोलता येत नाही, आम्ही कधीच त्याच्यामध्ये हे केलेलं नाही.
आधार कार्ड बघून.
तुम्ही तुमच्या व्यवस्थापकांनी सांगितले जुन्नर तालुक्याचं रहिवासी तशा सूचना द्या.
सर, तसं तुम्ही यांना सूचना द्या. काय सूचना
काय होतं माहिती का, गाडी इथून गेली ना ते लगेच नाही पाडत, गाडी पोचली ना घाटावर का मग
तसं पण नका करू, तसं पण नका करू, कारण की आता आता डेबिट जे झालं त्यांचं
मग बोललं का मग परत भांडणं येते.
तसं पण नका करू.
तुम्ही मीटिंग लावा यांची, यांच्या शिफ्ट बदलतात ना, तर तुम्ही मीटिंग लावा
हो.
सर, तुम्ही कर्मचाऱ्यांना
त्यांची, सगळ्या लोकांना सांग.
सर, तुम्ही कर्मचाऱ्यांना काय सूचना दिल्या?
तेच आधार कार्ड जे जुन्नर तालुक्यात 1 जून पासून जे जुन्नर तालुक्यातले ग्रामस्थ आहेत, शेतकऱ्याच्या ज्या गाड्या आहेत त्या आधार कार्डवर काढत जाऊ द्यायच्या, फक्त जुन्नर तालुका.
आज दिनांक 1 जून पासून. म्हणजे जुन्नर तालुक्यातली कुठलीही व्यक्ती,
कमर्शियल गाडी पण आली त्याच्यामध्ये, प्रवासी पण गाडी आली त्याच्यामध्ये, कार पण आली त्याच्यामध्ये.
सर, जुन्नर तालुक्यातील कुठलीही व्यक्ती ज्याचं आधार कार्ड आहे त्याला टोल नाही,
हो, त्याला टोल नाही.
तशा सूचना तुम्ही दिलेल्या आहेत.
हो हो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.